आपण पाहत आहात Sangharsh yaan न्युज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरीत भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात लहान मुलगा जखमी. चिपरीत गल्लोगल्ली भटक्या कुत्र्यांची दहशत. चिपरी तालुका शिरोळ येथील भटक्या कुत्र्यांच्या टोळ्याने हल्ला करून पाच वर्ष विराज अविनाश मगदूम या बालकाला जखमी केला आहे. सदरची ही घटना दोन दिवसापूर्वी चिपरी ग्रामपंचायत कार्यालयासमोर घडली आहे. सदरचा हा लहान मुलगा दुपारी शाळा सुटल्यानंतर घरी परतताना अचानक दहा ते बारा मोकाट कुत्र्यांनी आजूबाजूला घेराव करून हल्ला केला. यामध्ये त्याच्या पायात चावा घेतला आहे. त्यावेळी आसपासच्या परिसरातील नागरिकांनी या भटक्या कुत्र्यांना हकलवून लावल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घडलेल्या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे चिपरी ग्रामपंचायतीने या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच चिपरी गावातील संदीप जाधव यांच्या लहान मुलावर देखील कुत्र्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, पण नागरिकांच्या व घरच्या लोकांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळला. तरीही सदरची भटकी कुत्री गावातून गल्लोगल्ली फिरून हल्ला करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहून आपल्या लहान मुलांवर लक्ष ठेवण्याची गरज आहे. Sangharsh yaan न्युज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.